अभिजित पाटील गटाच्या पहिल्या महिला सरपंचाला मिळाला आदर्श सरपंच पुरस्कार. स्वराज्य रक्षक पुणे आयोजित राज्यस्तरीय आदर्श सरपंच पुरस्कार दोन हजार चोवीस पंढरपूर तालुक्यातील देवडे या ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच प्रमिला झांबरे यांना सरपंच संघटनेचे नेते माननीय बाबासाहेब पावसे यांच्या शुभ हस्ते आदर्श सरपंच पुरस्कार मिळालाय. त्यांचे सामाजिक उपक्रम आणि विविध योजना राबवण्यात जिल्ह्यातील अग्रेसर देवडे ग्रामपंचायत असून जिल्हाभरात त्यांची चर्चा होत आहे. नुकत्याच झालेल्या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे त्यांनी ग्रामपंचायत कार्यालयामध्ये मोफत फॉर्म भरून देऊन नंतर त्या महिला लाभार्थ्यांना पैसे जमा झाल्यानंतर महिलांना ग्रामपंचायतमध्ये बोलवून रक्षाबंधन सणासाठी मोफत पैसे काढून देऊन सोलापूर जिल्ह्यात उत्तम कामगिरी बजावली होती. मागील आठवड्यात त्यांना ग्रामविकास मंत्री माननीय गिरीश महाजन साहेब यांनी पत्राद्वारे संवाद करून कौतुक केले होते. म्हणून पुणे इथं प्रमिला झांबरे यांचा आदर्श सरपंच म्हणून त्यांचा गौरव करण्यात आला. यावेळी सरपंच माननीय चांगदेव पाटील, सदस्य माननीय मोहन मोरे, सामाजिक कार्यकर्ते सोमनाथ झांबरे, युवा नेते विष्णू भोसले उपस्थित होते.